नमस्कार मंडळी, मी श्रीकांत देवल, गोष्ट गावाकडची म्हणजे S for Shrikant Deval. आजची रेसिपी आहे शिमला मिरचीची भाजी. तीसुद्धा आपण त्याच्यामध्ये वाटण भरून करणार आहोत.
भरली शिमला.
भरली शिमला मिरची. तर ती त्याच्यासाठी लागणारं साहित्य आणि ते कशी करायची ती आता आपण बघूया. पण तोपर्यंत माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मग आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. ही पहा, ही शिमला मिरची,
शिमला मिरची, खोबरं, कांदा, कढीपत्ता, लसूण आणि बटाटा. इकडे मसाला, हळद, राईजिरा, मीठ, चवीपुरेसा मीठ आणि मसाला, कलरचा मसाला.
कलरचा तुम्ही साधासुद्धा घेऊ शकता तुमच्या घरातला. तर आता आपण ते कशी करायची शिमला मिरची ते आपण आता बघूया. ही पहा, तिच्या देठाचं हे वरचं आहे ते काढून घ्यायचं. तुम्ही जर बी खात असाल तर तुम्ही बी नंतर टाकू शकता, पण काही जण बिया खात नाहीत म्हणून हे सोपं. आपण सुद्धा नंतर हे जे उरलेलं आहे ते सुद्धा आपण भाजीला वापरणार आहोत. नाहीतर तुम्ही म्हणाल हे एवढं टाकून दिलं म्हणून, तसं नाही, हे पण आपण भाजीला टाकून देणार आहोत. हे पहा, हे असं आपण करून घेऊ. वाट्यात मेन म्हणजे काय तर त्याच्या वाट्या करायच्या शिमला मिरचीच्या. हे हल्ली शॉर्ट व्हिडिओमुळे रेसिपीचे व्हिडिओ हल्ली कमी येतात, त्यामुळं रेसिपीच्या व्हिडिओना मागण्या आम्हाला आता जरा जास्त आलेल्या आहेत. जो तो म्हणतो तुमची रेसिपीची व्हिडिओ आली नाही, रेसिपीची व्हिडिओ आली नाही, तर येईल हळूहळू, मध्ये मध्ये अशा येत जातील. पण तुम्ही शॉर्टच्या व्हिडिओना जसं सपोर्ट करता तसेच रेसिपीच्या व्हिडिओलासुद्धा सपोर्ट करा.
हे बघा, अशी वाटी करायची. ही बघा, अशी वाटी करायची. हे पण घेऊ ना.
हां.
तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो टाकू शकता. कांदा मी आधीच चिरून घेतलाय. हे बघा, अशा प्रकारे मी याच्या वाट्या करून घेतल्यात शिमला मिरचीच्या. हे सुद्धा आपण घेऊ.
ऐका.
हां, तर आपण आता वाटण्यासाठी काय काय घेणार आहोत, म्हणजे आतली जी ग्रेव्ही भरायची आपल्याला, तर त्यासाठी मी घेणार आहे हळद थोडीशी आणि थोडासा कलरचा मसाला, थोडासा साधा मसाला, चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ,
ह्याच्यात टाका थोडंसं.
कारण आपल्याला वरून आपलं
वरून टाकता नाही येणार परत.
आता हे आपण कालून घेऊ. हे खोबरं आम्ही ओलं खोबरं फ्रीजमध्ये ठेवलेलं, मिक्सरला लावून स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलेलं, कारण सकाळी टिफिन असतो तर त्याची घाई असते, मग आयत्या वेळेला फोडा करा. हे पहा, आता ह्याच्यामध्ये मी
हां.
आधीचं सुद्धा वाटण आहे ते सुद्धा मी ह्याच्यात ॲड करणार आहे. आता हे बघा, हे जे वाटण आहे हे ह्याच्यात आपल्याला भरून घ्यायचं आहे. असं जास्त नाही भरायचं, आपल्याला थोडं थोडंच भरायचं आहे. ही माझी स्वतःची रेसिपी आहे, ही मी काही कुठे बघितलेली नाही आहे, करून बघूया म्हणून मी आज तुम्हाला ही दाखवतोय.
करायला लागेल काय? का वाटण करायला लागेल?
नाही नाही पुरेल.
ग्रेव्ही जरा साईडला टाकायला लागेल ना.
नाही, ह्याची होईल ना, ह्याची येईल ना ग्रेव्ही ना, ह्याची होईल.
हां.
काय राहिली बघ थोडीशी. हे पहा, आता आपण भेटू थोड्या वेळाने आपल्या किचनमध्ये. कढईमध्ये मी ही आपली कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे, जिरं राई टाकतो आणि लसूण कढीपत्ता टाकतो, बाजूला कांदा टाकतो. कांदा मी आता थोडासाच घेतला आहे. हळद टाकतो थोडीशी, थोडासा मसाला टाकतो आणि ढवळून घेतो. आता याच्यामध्ये बटाटे कापलेले आहेत ते टाकतो.
शिमला मिरचीचं वाटण नंतर टाकणार का?
त्यानंतर आणि आम्ही बी पण घेणार आहे,
ढवला ढवला करत नाही.
बी पण टाकणार आहे. बरोबर, बी पण टाकणार आहे. आणि आता हे जे आपलं उरलेलं वाटण आहे ते पण टाकणार आहे. हे बघा, हे ते पण मी टाकतो त्याच्यात. आता हे देठांचे जे उरलेले आहेत ते पण मी टाकणार आहे.
हां,
आणि ह्या आपल्या वाट्या शिमला मिरचीच्या त्या पण टाकायच्या. आता तुम्ही म्हणाले याला पाणी टाकायला हवं का, तर हो, याला पाणी टाकायला लागेल.
टाका पाणी टाका नंतर त्याच्यावर.
हां,
तो वाटीतलं पाणी टाका नंतर ढवला.
हे बघा, हे आता मसाल्याचं जे पाणी आहे वाटणाचं राहिलेलं तेच आपण टाकून घेऊ आणि परत ढवळू.
मी ही रसभाजी करणार आहे. हे पहा, हे गरम पाणी आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाकू शकता, असं काही नाही.
बस बस.
आणि त्या शिमला मिरची शिजल्यावर वाटण बाहेर आलं तरीसुद्धा चालतं, असं काही नाही वाटण राहायलाच हवं आहे असं.
मीठ टाकणार आहात ना?
हो, मीठ चवीनुसार, बरोबर, चवीनुसार जवळ चमचा गेला खाली. चवीनुसार हे बघा, हे मीठ घेतलं एक चमचाभर, ते पण मी टाकलं. परत ढवळून घेऊ, कारण आपण मीठ टाकलं होतं.
ऐका,
आणि आता आपण याला
झाकण बाहेर हा धरा.
झाकण लावून ठेवू आणि भेटू 10 मिनिटांनी. तर मंडळी, आपण आता आपली भाजी कितपत झाली ती आपण आता बघूया. वाफ आलेली आहे, ही पहा, शिमला मिरची आपली शिजलेली आहे. बटाटा बघू आपण, बटाटा सुद्धा शिजला. आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तर मंडळी, माझ्या पानात आहे भात, भातावर भाजीचा रस, लोणचं आणि भाजी शिमला मिरचीची. तर मंडळी, या जेवायला. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर मग पुन्हा भेटू. Bye bye.